कधी कधी असं वाटतं, सगळं ठीक असतानाही मनात एक रिकामेपणाचं वादळ चालू असतं. आजूबाजूला सगळं असतं, पण तरीही मन काहीसं हरवल्यासारखं वाटतं. लोक असतात, संवाद असतात, पण आतून एक शांत पोकळी सतावत असते. स्वतःलाच प्रश्न पडतात आणि उत्तर मात्र सापडत नाही. कधी कधी वाटतं, खरंच आपण सगळं बरोबर करत आहोत का, किंवा फक्त सवयीनेच जगत आहोत? कधी कधी स्वतःशी बोलणं एकमेव उत्तर असतं आणि ती शांततासुद्धा किती काही सांगून जाते. स्वतःला पुन्हा समजून घेण्यासाठी स्वतःच्या शांततेचं शांततेत मात्र स्वतःला हरवून टाकतो. खरं आहे, कधी कधी खरंच आपल्याबरोबर सगळे असतात, त्यावेळेस आपल्याला बऱ्याच वेळेस कुणीतरी प्रश्न विचारतं की तुझं लक्ष कुठं आहे? असं प्रत्येकाला होतं आणि आपण कित्येक वेळेस हे उदाहरणंसुद्धा पाहिलेली आहेत. आपण ज्यावेळेस चार माणसात असतो त्यावेळेस आपलं लक्ष नसतं. त्याचं कारण काहीसं असंच असतं की आपण कुठेतरी हरवलेलं असतो. तर प्रत्येक वेळेस कधी आपल्याला स्वतःविषयी वाटते काळजी, कधी आपल्या कामाविषयी वाटते, कधी आपल्या फ्युचरविषयी वाटते, तर कधी स्वतःविषयी म्हणजे तर कधी फायनान्शियल अडचणीविषयी वाटते. तर प्रत्येकाला हीच अडचण दिसत असते, पण प्रत्येक अडचणीवर मात्र पर्याय हा असतोच असतो. तर शांत डोक्यानं ज्यावेळेस आपण विचार करतो ना, त्यावेळेस मार्गही आपल्याला आपोआप सापडत असतो. फक्त आपण मात्र खचून जायचं नसतं. तर कारण मी कालच बोलले होते कालच्याच व्हिडिओमध्ये, प्रत्येक गोष्ट ही आपल्याला आपल्या आयुष्यातली आपल्याला त्याच्यावर मात करूनच आपल्याला काय करायचं असतं, पुढे जायचं असतं. आपल्याला ती कुणी करू नको असं म्हणणारही नसतं. एक उदाहरण घेऊनच सांगायचं म्हणजे आपण घरच्या कामामध्ये थकतो, घरच्या कामामध्ये चिडतो आणि घरच्या कामामध्ये एकमेकावर चिडचिड करतो. जसं तुम्ही ऑफिसला जाता, ऑफिसवरती जर तुम्हाला एखादं काम सांगितलं, भले तुम्ही घरी कितीही दमून जा, कितीही कामाने थकलेला असाल, अगर तुम्हाला कंटाळा आलेला असेल, तर तुम्ही ऑफिसला ज्यावेळेस कामाला जाता त्यावेळेस तुम्ही असं म्हणू शकत नाही की मला हे काम आज करायचंच नाही आहे, मला ह्या कामाचा आज खूप कंटाळा आला आहे. भले त्यांचं काम कितीही सोपं असू दे किंवा कितीही अवघड असू दे, तुमची करण्याची मनस्थिती असो अगर नसो, ते काम तुम्हाला पूर्ण करायचंच असतं.
कारण त्याचा तुम्हाला मोबदला मिळणार असतो. जर तुम्हाला घरच्या कामाचा फक्त एवढा आहे की आपल्याला मोबदला मिळत नाही, पाहिजे तसं वातावरण शांत मिळत नाही. आप आपण ज्यावेळेस ज्या ऑफिसच्या कामाला आपण जातो तिथे प्रत्येकाचं काम प्रत्येकाला वाटून दिलेलं असतं आणि त्या वाटून दिलेल्या म्हणजे प्रत्येकाचं काम ज्या त्या गोष्टीवर आपलं ठरलेलं असतं. तसं घरी मात्र आपण प्रत्येक काम आपलं आपण स्वतःच्या जिम्मेदारीनं म्हणजे घेतलेलं नसतं, म्हणून आपली चिडचिड होते, आपण एकमेकावर चिडतो आणि ते काम मात्र आपण म्हणजे सहज किंवा हसत किंवा व्यवस्थित आपण पार पाडत नाही. म्हणून त्या कामामध्ये आपल्याला रोज अडचण येत राहते आणि आपण ती जिम्मेदारी म्हणून पार पाडत नाही. जसं आपलं ठरलेलं असतं की मला आज ह्याच वेळेमध्ये कामाला जायचं आहे, तसं आपण घरच्या कामाचं कधीच ठरवलेलं नसतं की मला ह्याच वेळेमध्ये माझं काम पूर्ण करायचं असतं. ज्यावेळेस तुम्ही ठरवता की माझं काम मला ह्याच वेळेत पूर्ण करायचं आहे, त्यावेळेस तुमचं त्याच वेळेत काम पूर्ण होतं. आणि जो काम तुम्ही ठरवलेलं आहे की ह्या वेळेमध्ये मला हे काम करून दुसऱ्या कामासाठी वेळ द्यायचा आहे, त्यावेळेस मात्र तुमचं ते कामही होतं आणि हेही काम होतं. म्हणजे जे तुम्ही घरचं काम ज्या वेळेत आवरायचं त्या वेळेमध्ये ते काम होतं आणि जे बाहेरचं काम तुम्ही ठरवलेलं आहे ते सुद्धा काम तुमचं होतं. मग तसंच जर तुमचं रोजचं मॅनेजमेंट तुम्ही ठेवलं तर तेही सुद्धा तसंच होतं. म्हणून हा संवाद तुम्ही स्वतःची स्वतःच ठरवा आणि निवडासुद्धा. म्हणजे एक उद्याच्या कामाची यादी तुम्ही आजच करून ठेवू शकता आणि त्याच पॉझिटिव्ह विचाराने तुम्ही दिवसाची सुरुवात करू शकता. जसं की तुम्ही जर ठरवलेलंच आहे की आज मला ह्या वेळेपर्यंत मला हे काम आवरून घ्यायचं आहे, म्हणजे जसं की सकाळचे कपडे आहेत, धुणी आहे, भांडे आहेत, त्याचबरोबर झाडलोट आहे, घर आवरून घ्यायचं आहे, कामाला जायचं आहे. तर तुम्ही सकाळी उठून सहा वाजता उठणार आहात तर साडेसहापर्यंत तुमचं दारचं झाडलोट झाली पाहिजे, रांगोळी झाली पाहिजे आणि ब्रश करून झाला पाहिजे. त्याचबरोबर झाली तर आंघोळसुद्धा झालीच पाहिजे. म्हणजे बाकीच्या अर्ध्या तासामध्ये जर तुम्ही हे काम आवरून घेतलं तर तुमचे कामं बाकीच्या अर्ध्या तासामध्ये होतात. देवपूजा करायची आहे तर मला ह्या अर्ध्या तासात झालीच पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस शेतात जाता किंवा ज्यावेळेस जॉबला जाता, ज्यावेळेस तुम्हाला मुलांना शाळेत डब्बा द्यायचा असतो त्यावेळेस सगळी कामं तुम्हाला त्याच वेळेत द्यावं लागते. कारण कसं आहे, आता मुलांना शाळेत आठ वाजता जायचं तर तुम्हाला त्यांना साडेसात पावणे आठला डब्बा हा रेडी करून ठेवावाच लागतो. जसं की तुम्हाला जॉबला नऊ वाजता जायचं तर तुम्हाला घरून साडेआठला निघावंच लागतं. त्यासाठी तुमचं त्याच वेळेत काम आवरायलाच लागतं. मग आपण घरी असताना किंवा हे काम त्याचंच आहे किंवा ते काम माझं नाही असं जर म्हणत राहिलो आपण सारखं आणि प्रत्येक कामाचा जागच्या जागी जर आपण पसारा पडून दिला तर ते मात्र कामं होत नाहीत. मग घर डिस्टर्ब होतं, आपण डिस्टर्ब होतं आणि ह्या रोजच्या जीवनातल्या रोजच्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत राहतात.
असं मी सकाळी सकाळी काय केलेलं होतं तुम्ही बघितलेलंच आहे. हे प्रत्येकजण करतात आणि प्रत्येकाच्या घरातली ही गोष्ट आहेच. जसं की आपण उठल्यापासून प्रत्येकजण कुठल्या कामापासून सुरुवात करतो, तर कुणी पॉझिटिव्ह एनर्जीने सुरुवात करतो. म्हणजे प पॉझिटिव्ह गोष्टी ह्या भरपूर आहेत. जसं की तुम्ही बाहेर सकाळी सकाळी शुद्ध हवेमध्ये फिरायला जाणं, नसेल तर दुसरं तुम्ही एक छान पॉझिटिव्ह तुम्हाला आवडणारं गाणं ऐकणं किंवा देवाचं नामस्मरण करणं किंवा एखादी शांत ध्वनी लावून बसणं किंवा मेडिटेशन करणं. त्यानंतर एक छानपैकी फ्रेश व्हायचं. म्हणजे काय, तर मस्त आपण ब्रश तर करतो, ब्रश केल्या केल्या थोडंसं नॉर्मल गरम पाणी घ्या आणि काहीतरी म्हणजे जसं आपण स्वतःचं आवरतो तसंच घरातला प्रत्येक एकदा नजर टाका की आपला कुठे पसारा पडलेला आहे. जसं की कॉटवर किती कपडे पडलेले आहेत, जसं की आपल्या अडकून ठेवायच्या कपड्याला किती कपडे व्यव बिनाकामाचे अडकलेले अडकवलेले आहेत किंवा खाली इकडे तिकडे किती बिनाकामाचे कपडे टाकलेले आहेत, किचनवरती बिनाकामाचा पसारा काय ठेवलेला आहे. एकदा नजर टाकली आणि प्रत्येक कामामध्ये पाच दहा मिनटं देऊन टाकले तर तोसुद्धा पसारा आपला पटकन आवरून जातो आणि आपण काम करण्यासाठी आपल्याला फ्रेश असा वेळ मिळतो. तर हे जी कामं आपण पाच मिनटाची कामं असतात पण ते आपल्या मनाचा पूर्ण गोंधळ करून टाकतात, म्हणून हे कामं आपल्याला पटकन आवरून घ्यायचे असतात. आणि तुम्हाला जर खरंच ते पण कामं तुमचे तसेच पडलेले आहेत आणि तुम्हाला पटकन जायचंच आहे तर त्या कामाकडे तुम्ही बिलकुल लक्ष न देता पटकन तुमचं मेन काम जे आहे ते पटकन करून घ्यायचं आणि पटकन निघून जायचं. पण त्यानंतर मात्र तुमचं आलं की मन मात्र डिस्टर्ब होणारच होणार. म्हणून सर्वात अगोदर आल्याबरोबर तुम्हाला त्या कामाकडे लक्ष द्यायचंच असतं. कारण का तर ते काम मात्र तुम्हाला शांत बसू देत नाही, तुमचं मन शांत ठेवू शकत नाही. म्हणून तुम्ही त्या कामाकडे पहिलं फोकस करायचं असतं. कारण पटपट तुम्ही एक पाच दहा मिनटं जर त्या कामासाठी दिली तर नंतर मात्र तुम्ही सगळे कामं एक शांत डोक्याने करू शकता. हे मी का सांगत आहे, तर एवढ्यासाठी सांगत आहे की रोजची कामं आपल्या रोजच्याच कामामध्ये आपली चिडचिड का होते, आपलं वेळेचं मॅनेजमेंट का राहत नाही, आपणसुद्धा म्हणजे एवढं फ्रेश का राहू शकत नाही. तर असं जर आपण रोजच्या रोज करायला लागलो तर एक आठ दिवस तुम्ही करून बघा, तुम्हालासुद्धा कुठल्याच कामाची अडचण येणार नाही आणि कुणावरसुद्धा चिडण्याची गरज पडणार नाही.
पण जर तुम्ही हे सगळं करूनही मागे तुमच्या तेवढाच पसारा करणारे असतील तर तुमची मात्र चिडचिड होतेच. त्यामुळे सगळ्यांना कामंसुद्धा थोडे थोडे वाटूनही द्यायला शिका, कारण त्यांनासुद्धा शिस्तीची सवय लागते आणि आपलीसुद्धा चिडचिड होत नाही, प्लस त्यांचीसुद्धा होत नाही. जसं की आपण ज्यावेळेस सगळं म्हणजे सगळ्या गोष्टी हाताळण्याचा प्रयत्न करतो, सगळ्या गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस आपण मात्र सर्वांना एक बडबड करणारं माणूस दिसतो किंवा काहीतरी एक शिस्तबद्ध ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपला स्वभाव कुणाला आवडत नाही असं दिसतं. तर ह्या सगळ्यांची सवय ही प्रत्येकाला लागायला हवी. त्यासाठी शिस्त लावणं हे सुद्धा आपलंच काम आहे आणि शिस्त बाळगणं हे सुद्धा आपलंच काम आहे. तर चला, आजच्या सकाळच्या सुरुवाती सुरुवातीविषयी जे मी दोन शब्द बोललेले आहे ते तुम्हाला आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.